सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे, सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे, पंढरी जाऊ दे, पांडुरंग पाहू दे.
नमस्कार मित्रांनो, तो तुमचा आवाज कोकणचा या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आम्ही आलो लावणी लावायला मळ्यामध्ये. हे बघा, जरा गाडी इकडे पार्क केली आहे, रेनकोट घेतला आहे. तर आपण चला डायरेक्ट जाऊया मळ्यात. इकडे लोक आपली नांगरतात आहेत, तिथे जाऊया आणि लावायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ह्याला ओळखलं असेल तुम्ही, मागच्या व्हिडिओत होता आपल्याबरोबर आंब्याला खत घालायला. आणि हा अक्षय इकडे पण आंब्याचे खत घालायच्या व्हिडिओमध्ये आहे. यूट्यूबला जाऊन तुम्ही बघा, आपल्या चॅनलवरती आहे व्हिडिओ. मित्रांनो, हा बघा, आलोय आपण शेतात. नांगर लावले, तीन नांगर आहेत आपल्याकडे, तीन जोतं. तर आता हा दळा आपल्याला चिखल करायचा आहे आणि इकडे शेती लावतात ते लोक. ही सगळी शेती लावायची आपल्याला संध्याकाळपर्यंत. पारंपरिक पद्धतीने आपली शेती चालू आहे. का मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल की आपल्याकडे ट्रॅक्टरनी नांगरकी केली होती. तर आता शेतात नांगर लावला आहे आपल्या इथे. ही पारंपरिक पद्धत आहे. तर आता हे बघा, याच्याने काय होतं की आपला जो चिखल आहे, आता बघा किती सहा बैल झाले, तीन माणसं, यांच्या जे पायाने चिखल जो होणार आहे ना, हा जबरदस्त होणार आहे.
हे दाबू नको संतोष अजिबात त्याच्या. आपलं नाही म्हणून फिरवायचं मागणार.
तर मित्रांनो, लावणी लावायची मजा आहे ना फक्त कोकणातच. हे बघा, सगळीकडे हिरवं हिरवं झालंय. मळा लागलाय. मळा म्हणजे नदीच्या बाजूला असलेली जी जमीन.
मस्त रे. सर्जाचे आमचे लाड आहेत, काही करू शकत नाही आमच्या.
तर मित्रांनो, या बाजूला नांगरणी चालू आहे. हे लोक दऱ्यात मूठ नेऊन टाकतात आहे आणि आपला दाडसा आहे जो ओढून ठेवलेला आहे आणि ही इथे माणसं लावायला सुरुवात केलेली आहे.
पप्पाचा त्याला नसेल गाडी. नाही. जुळ जुळ वार लागे सकाळच्या वेळा, आई मला वडाय ग नारली लवायच्या बागा, आई मला वडाय ग नारली लावायच्या बागा, लावीन सकाळच्या वेळा ग सिपिंदू पारच्या पारा, लावीन सकाळच्या वेळा ग सिपिंदू पारच्या पारा. लावायला ये सुट्टी. हा लावतो काय ये.
काही गाणं म्हण.
मम्मीला सांग म्हणा, तू मम्मीला म्हणत असते. मम्मी आता पातळ.
भाऊ आहे ना, आता शेतात आपल्याला पाणी घेतोय, कारण काल भरपूर पाऊस पडला, तर काही कोपऱ्यातल्या दळांना पाणी नाही आहे. तर इकडून आता आपण हे त्यांच्यामध्ये पाणी फिरवतोय. हा भाऊ,
नाही आता हाय जाऊया. बरं चाललाय.
हा पाठचा बैल आहे ना, हा नवीन पाडा आहे, त्याला आत्ता नांगराला आणला आणि हा मालक आहे त्याचा पाड्याचा. हे बघा, हे आहे ना आपल्यासोबत खत घालायला होती.
ताई भाऊ बघा कसं खत मारतोय. हे खत मारायला लागतं. एक दळा लावून झालाय इकडचा आणि आता ही आलेत दुसऱ्या दळ्यात. तर विषय असा आहे, हा चिखलातला जो आनंद आहे ना तो घेण्यासाठी कोकणात यायला लागतं आणि कधीतरी शेती करायला लागते.
भिजून ना वा.
हे आमच्यासारखं बघा चिखल कसा.
दुपारी म्हणजे कधी मला बोलणं माहितीये, पाच वाजता त्यानंतर पाजावा आलो.
मित्रांनो विषय लय खोल झालाय, कारण हे बघा हे दोघे आहेत ना मधी जागा सोडून आहे ना त्या बाजूला लावतात आहे,
इकडे
त्याच्यामुळे हे बघा हे सगळे त्यांच्याकडे बघतात आहे.
हा बसली.
मित्रांनो आता टी टाइम झाला आहे बघा, चहा बटर खातात आहे. पावसात जी चहा बटर खाण्याची मजा आहे ना ती वेगळीच असते. थोडीशी थंडी, थोडासा पाऊस. आता चहा बिस्किट खायला बसलोय. असं बसायचं, बैठक व्यवस्था एकदम आपली नॅचरल शेतातली. इथे बायका आहेत चहा बिस्किट खातात आहे, त्यांचं झालंय वाटतं खाऊन. ताई बघा कसं खाते. आणि पाऊस आला ना की हा पोशाख करायचा, कागद घ्यायचा. भाजी बघा. आणि इकडे भाऊनी
मामा तीन बिस्किट खायची होती, चात नाही.
पार्ले जी. ही मजा आहे ना, ही मजा तुम्हाला घ्यायची असेल ना कोकणात या भात लावायला, चिखलात बसायचं.
दुधाची
हा जो पोशाख दिसतोय ना एक नंबर पोशाख.
त्यात दूध कमी जरा कमी झालं.
कपडे बघायचे, हे माती लागल्याशिवाय ना आपल्याला जी भाताची चव आहे ना ही कळत नाही. काय अक्षय काय म्हणायचं तुला?
बरोबर आहे. मेहनतीशिवाय उपयोग नाही त्याचा. मेहनत केली तरच पोट भरतं.
सत्तर रुपयेवाला रेनकोट आणि हे पावसात त्याची कमाल आहे, जरा पण भिजायला होत नाही. तर मित्रांनो आपले दोन दळे लावून झालेले आहेत आणि इकडे आता आपली दाढ ओढायचे काम चालू आहे. खाली लोक मळ्यात लावतात आहे, त्या बाजूला हे आपली लोक लावतात आहे. आता जसं जसं आपला चिखल दळ्यात होतो तसं तसं आपण पुढे लावत लावत जातोय. बैलांना थोडा आराम दिलेला आहे. आणि मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, या आधुनिक जगात जसं टेक्नॉलॉजी वाढत गेले तसं तसं लोक शेती विसरत चाललेली आहे. तर आपला छोटासा प्रयत्न आहे की तुम्हाला शेती दाखवावी. तर आमचा व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक करा, शेवटपर्यंत बघा. सांगायचं विसरलो मी, हे जे मी बसलोय याला आमच्याकडे पिढा म्हणतात. जुनं आहे, खूप जुनं हे अवजार आहे. तर तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा मला.
मित्रांनो, पिढ्याचा उपयोग आहे ना हा असा होतोय बघा. आणि खाली पाणी असतं, मग आपल्याला असं बसायला लागतो पेढा. हे बघा. आणि हिचं ओढण्याचा स्पीड बघा कसा आहे, रपारप वडते नुसतं. आणि हा बाजी ओढतोय, बघूया काय करतोय तो आता. मित्रांनो, एक जुगाड माहिती आहे का तुम्हाला कसं आहे? हा बघा, हा कागद लावून ठेवला ना बांधून, पाऊस आला की लगेच काढायचा आणि अंगावर घ्यायचा बघा असा. मित्रांनो, हे बगळे दिसतील ना तुम्हाला, हे थंडीच्या दिवसात खूप असतात हा. हे इकडून मळ्यात थंडीच्या दिवसाला खूप असतात, इकडून अशी उडत असतात.
चर्स.
हा आत्ता एक नंबर.
राजा गडूला तो रायगड किल्ल्यावर, राजाच्या राणीला रेशमी लाल गोंडे, राजाच्या राणीला रेशमी लाल गोंडे, गोंडे गले गेले मागाल्या मागदारी, गोंडे गले गेले मागाल्या मागदारी, मागाल्या दारीचा ग फुलेला सोनचाफा, मागल्या दारीचा ग फुलेला सोनचाफा, कोणी ग सखे तो आलविला, कोणी ग सखे तो आलविला, गणपती देवांचे पुजारी आले, त्यांनी तो चाफा हलविला, हलविला का डोलविला, हलविला का डोलवली, पेरील्या तुरी खायत खायत गवनिया कुठ गेल्या, आता खायत खायत गवनिया कुठ गेल्या, गाईचे गवाली ग पडले बनकानात, गाईचे गवाली ग पडले बनकानात.
ए चला उठा ए.
चप्पल घाल.
येणार दुपारी.
चला मित्रांनो जेवायला, दुपारचे एक वाजला आणि आम्ही चाललो जेवायला. मंडळी सगळी चाललेत.
हे लावा.
मित्रांनो, तुम्ही जे बिसलरी पिता ना त्याच्यापेक्षा हे बघा, हे विहिरीचं पाणी एकदम नॅचरल मिनरल्स वॉटर. तर मित्रांनो, आता आपण जेवायला आलेलो आहे. हे बघा, सगळे जेवायला बसलेत. आम्ही पण जेवतो आणि जेवून झाल्यावर पुन्हा एकदा लावणी लावायला सुरुवात करूया. या जेवायला.
मोठ्या नको काय?
तुम्ही किती पण फाईव्ह स्टार हॉटेलला जेवा, पण शेतात जेव्हा काम करतो ना तेव्हा माणूस दोन घास जास्तच जेवतो.
पंढरी जाऊ दे सावल्या हरी, मला पंढरी जाऊ दे सावल्या हरी, मला पंढरी जाऊ दे. सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे, सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे, पंढरी जाऊ दे पांडुरंग पाहू दे, पंढरी जाऊ दे पांडुरंग पाहू दे, गणपतीला दुर्वा हरवाऊ दे रे मला पंढरी जाऊ दे, गणपतीला दुर्वा हरवाऊ दे रे मला पंढरी जाऊ दे.
तर मित्रांनो, आता आपण निघालोय घरी. संध्याकाळ झालेली आहे. हे लोक लावणार आहेत, कारण मला जायचं आहे कामावरती. तर आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.